नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये रोज सकाळी देवांचे स्नान घातले जाते, देवपूजा केली जाते. देवांच्या मूर्ती आपण एका ताटात तामणात ठेवतो, पाण्याने देवांचे आपण स्नान घालतो, त्यानंतर देवांच्या मूर्ती, देवांचे फोटो पुन्हा देवघरात स्थापन करतो. हे प्रत्येकाच्या घरामध्ये होतं आणि नाही होत असेल तर सुरू करा, कारण देवांचे स्नान घालणं, देवघर स्वच्छ करणं हा रोजचा एक नियम आहे. मित्रांनो, रोज सकाळी आपण देवांचे स्नान घालतो, ताटात तामणात अंघोळ घालतो, मग त्या पाण्याचं आपण करतो काय? बरेचसे लोक ते पाणी झाडांना टाकतात, बरेचसे लोक तुळशीला टाकतात. तुळशीला तर अजिबात टाकायचं नाही, कारण तुळशी ही पवित्र आहे. तुळशीमध्ये देवांचे स्नान घातलेलं पाणी अजिबात टाकायचं नसतं. ते पाणी तुम्ही इतर कोणत्याही झाडांना टाका चालेल, पण तुळशीला टाकू नका. परंतु ते पाणी झाडांना टाकण्याआधी तुम्हाला एक उपाय, एक काम करणं गरजेचं आहे, ज्यामुळे आपल्या घरातली सर्व दोष मुक्त होतात, अडचणी मुक्त होतात, नकारात्मक शक्ती नाश होते, राहू केतूचा नाश होतो, रोग, आजार, व्याधी, कटकटी, वादविवाद सगळं संपतं, कर्जबाजारीपणा, गरिबी, दरिद्री सगळं संपतं. म्हणून हा उपाय, हे काम रोज सकाळी करायचं आहे. काय करायचं? आपण देवांचे स्नान घालतो, देवपूजा करतो, त्यानंतर देवांचे पाणी आपण बाहेर घेऊन जातो. तर ते पाणी त्याच्यामध्ये एक तुळशीचं पान टाकायचं त्या पाण्यात, आणि त्या एका तुळशीच्या पानाने ते पाणी आपल्या संपूर्ण घरात सगळ्या रूममध्ये शिंपडायचं. त्यानंतर घराच्या बाहेर जाऊन घराच्या उजव्या बाजूला, डाव्या बाजूला सुद्धा शिंपडायचं आणि त्यानंतर ते पाणी घराच्या बाहेर झाडांना टाकायचं, तुळशीला सोडून दुसऱ्या झाडांना टाकायचं. हे पाणी देवांचे स्नान घातलेले पवित्र असते, याच्यात सकारात्मक आणि दैवाची शक्ती असते, दैवीय शक्ती असते. हे पाणी घरात शिंपडल्याने घरातील जेही लपलेल्या वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती, राहू केतूच्या शक्ती किंवा कोणते दोष बाधा असतात, अडचणी असतात, ते या पाण्याने नष्ट होतात. म्हणून देवांचे स्नान घातलेले पाणी आपण रोज आपल्या घरात शिंपडायचे आणि त्यानंतरच झाडांना टाकायचं. हा नियम बनवून घ्या, हे काम रोज करा. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.